मी बळवंत सीताबाई बसवंत वानखडे लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने भारतीय संविधानास स्मरून शपथ घेतो की मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रती अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारतीय सार्वभौमत्व आणि भारतीय एकतेचे निर्धाराने रक्षण करील आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते नेकीने पार पाडीन. जय भीम, जय शिवराय.
श्री अमर शरदराव काले.
मी बळवंत सीताबाई बसवंत वानखडे लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने भारतीय संविधानास स्मरून शपथ घेतो की मी विधीद्वारा स्थापित भारतीय संविधानाप्रती अनन्य श्रद्धा व निष्ठा बाळगीन, भारतीय सार्वभौमत्व आणि भारतीय एकतेचे निर्धाराने रक्षण करील आणि जे कर्तव्य आता मला प्राप्त होत आहे ते नेकीने पार पाडीन. जय भीम, जय शिवराय.
श्री अमर शरदराव काले.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.